सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये राज ठाकरे यांची जी आहे ती पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये दोन हजार अठरा साली राज ठाकरे यांनी शरद पवार साहेबांची जी मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये पवार साहेबांनी आरक्षणासंदर्भात जे काही वक्तव्य केलं होतं त्याचा जो दाखला आहे, त्याचं जे रेफरन्स आहे ते आजच्या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी दिला.
माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
अगदी बरोबर.
त्यालाच अनुसरून त्यांचं असं म्हणणं आहे की आर्थिक निकषांवर जे आहे ते आरक्षण आलं पाहिजे. या विषयावर याच्या आधी देखील व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा जो आहे हा याच मुद्द्यावर दुसरा व्हिडिओ आहे. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हे सांगणं आहे की आरक्षण आर्थिक निकषांवर देखील महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये आलेलं आहे. केंद्र सरकारने ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे, जे दहा टक्के आहे, इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी देखील दहा टक्के आरक्षण लागू केलेलं आहे. आरक्षण खरे तर गरिबी हटाव मोहीम नाहीये, गरिबी हटाव योजना नाहीये. जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले होते, जे सामाजिकदृष्ट्या मागासलेला घटक आत्ता देखील आहे, ज्यांना समाजामध्ये ते एका विशिष्ट जातीचे आहेत, ते एका विशिष्ट समाजाचे आहेत, म्हणून त्यांना समाजामध्ये एक चांगलं आदराचं स्थान दिलं जात नाही, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जी आहे ती आरक्षणाची सुरुवात करण्यात आलेली होती. आणि ही सुरुवात जी आहे ती छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूरमध्ये जे आहे ते एकोणीसशे दोन साली सुरू केली. आता ती त्यांना का करावी लागली याचा विचार आपण केलेला आहे का, की त्या ठिकाणी जो समाज तीन टक्के होता तो समाज पन्नास टक्केपेक्षा जास्त नोकरीवर त्या ठिकाणी होता आणि अशी जर परिस्थिती असेल तर त्या ठिकाणी समानता कशी होणार आणि जे वंचित घटक आहेत, जे त्या ठिकाणी सामाजिक दृष्ट्या ज्यांची उपेक्षा झालेली आहे तो घटक जो आहे त्या घटकाला नेतृत्व करण्याची संधी कधी मिळणार, हा विचार छत्रपती शाहू महाराजांनी केला आणि त्याच्यामुळे त्यांनी करवीर संस्थांमध्ये जे आहे ते आरक्षण सुरू केलं. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न साली संविधानाच्या माध्यमातून जे आहे ते आपल्याकडे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यासाठी बावीस पॉईंट पाच टक्के जे आहे ते आरक्षण लागू झालं. आता ह्या हे आरक्षण लागू होण्यामागचं देखील तेच कारण होतं की गेल्या हजारो वर्षांपासून जो समाज त्या ठिकाणी दबलेला पिचलेला आहे, ज्यांना त्यांचे अधिकार मिळत नाही, ज्यांना माणूस म्हणून देखील पाहिलं जात नाही, ज्यांच्या हातचं पाणी देखील पिलं जात नाही, ज्यांची सावली देखील स्वतःवर पडू दिली जात नाही, अशा समाज घटकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आरक्षणाची सुरुवात झालेली आहे. आणि हे जे काही सामाजिक शोषण वंचित घटकांवर झालं त्याचे जिवंत उदाहरणं जी आहेत ती त्या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा फुले देखील राहिलेली आहेत. त्याच्यानंतर त्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील राहिलेले आहेत की जे या सामाजिक त्या ठिकाणी शोषणाचे बळी ठरलेले होते आणि ते बळी ठरल्यानंतरच त्यांनी जो आहे तो बंड याच्या विरोधामध्ये केला, हे देखील संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आणि हे राज ठाकरेंना का या गोष्टी समजत नाही हा माझा प्रश्न आहे. राज ठाकरेंबरोबर बीडमध्ये घडलं त्याला कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी समर्थन नाहीच, मात्र राज ठाकरे जो काही तो राजकीय परिप्रेक्ष्य वगैरे आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात तो काही अंशी बरोबर देखील असेल, मात्र आपण थोडासा जर सत्सद विवेक बुद्धीने विचार केला तर आत्ता राज ठाकरेंचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. राज ठाकरेंचा जसा महाराष्ट्र दौरा सुरू आहे तसंच मराठा आरक्षणासाठी जे आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मराठा समाजाच्या रॅली देखील निघत आहेत. याचा अर्थ मोठ्या प्रमाणावर मराठा समाज देखील रस्त्यावर उतरत आहे आणि उतरण्याच्या देखील मनस्थितीमध्ये आहे. तर त्याच्याचमुळे जे आहे ते राज ठाकरे यांच्यावर त्या ठिकाणी बीडमध्ये सुपारी फेकली गेली. याचा अर्थ राज ठाकरे यांच्या यांना फक्त विरोध हा मराठा समाजाच्या किंवा मराठा आरक्षणाच्या माध्यमातूनच फक्त विरोध झाला का झाला का तर हा देखील गैरसमज आहे. कित्येक असे त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीचे जे आहेत, जे प्रतिनिधी आहेत, ज्यांना हे आरक्षण हवं आहे, जे हे आरक्षण राहावं अशी ज्यांची इच्छा आहे, ते वेगवेगळ्या पक्षातले, ज्यांचा शिवसेनेशी देखील काही संबंध नाही, राष्ट्रवादी काँग्रेसशी देखील काही संबंध नाही, काँग्रेसशी देखील संबंध नाही, अशा घटकांनी देखील राज ठाकरे यांचा खूप वेगवेगळ्या विनोदी भाषेमध्ये जो आहे तो त्यांची खिल्ली उडवलेली आहे, त्यांच्यावर टीका केलेली आहे. मात्र ती टीका, त्या टीकेला उत्तर का दिले गेलं नाही? कारण त्या ठिकाणी अंगावर कोणी आले नाही किंवा कोणी हिंसक म्हणा किंवा त्या ठिकाणी रस्त्यावर जे काय आहे ते समोरासमोर कुठल्याही पद्धतीचं आव्हान दिलं गेलं नाही. त्याच्यामुळे राज ठाकरेंना ही धग जी आहे ती महाराष्ट्रातली समजली नाही. तर मला राज ठाकरेंना या माध्यमातून सांगायचं की आपण ह्या गैरसमजामध्ये राहू नका की फक्त मराठा आरक्षणाच्या माध्यमातूनच किंवा मराठा आंदोलकां मराठा आरक्षण आंदोलकाच्या माध्यमातूनच आपल्याला विरोध होत आहे, तर हा आपला गैरसमज आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जाती जमाती, जे जे कुठले प्रवर्ग आरक्षणाचा लाभ घेत आहेत, ज्यांना या आरक्षणातून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली, त्या लोकांनी जे आहे त्या प्रत्येक लोकांनी तुमचा जो आहे तो त्या ठिकाणी निषेध केलेला आहे. आणि जे जे कोणी या आरक्षणाचा विरोध करतंय, जे जे कोणी या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतंय, त्या प्रत्येकाला ते विरोध करतात, ते फक्त तुम्हाला विरोध करत नाहीत. आणि मीडिया बाबतीत जे काही राज ठाकरे बोलले राज ठाकरेंनी ज्यावेळेस ते विधान केलं, मी देखील त्यांची त्या ठिकाणी ती देखील पत्रकार परिषद पाहिली. त्याच्यानंतर मला माध्यमांमधून देखील माध्यमांमधून निदान मला तरी असं दिसलं नाही की राज ठाकरेंना मराठा समाजाच्या किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये राज ठाकरे आहेत असं कुठेही मीडियाने दाखवण्याचा प्रयत्न केला, असं मला तरी निदान वाटत नाही. मीडियाने फक्त राज ठाकरेंचं जे आहे ते एक वाक्य दाखवलं की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही आणि तेवढी बाईट जी आहे ती माध्यमांनी प्रसारित केली. त्याच्या पलीकडे माध्यमांनी कुठल्याही त्या ठिकाणी एक काय म्हणतात परसेप्शन बनवण्याचा प्रयत्न वगैरे केला, निदान माझ्या तरी निदर्शनामध्ये आलेलं नाहीये. मात्र ठीक आहे, राज ठाकरेंचा असा आरोप आहे तर त्यांनी तो आरोप करण्याचा त्यांना अधिकार आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन मग राज ठाकरे असं म्हणाले की ज्या काही गोष्टी घडल्या त्यांना मग मनसैनिकांनी चोपलं, पुढच्या वेळेस जर कोणी आले तर गाल, पाठ, पोट वगैरे सगळं ठोकून काढण्यात येईल. माझं राज ठाकरे यांना सांगणं आहे की या हिंसा वगैरे ह्यातून खरंच मार्ग निघणार आहेत का? आणि मग जे काही पवार साहेब म्हणाले की महाराष्ट्राचा मणिपूर होईल असं तुम्ही जे काही म्हणताय त्या त्यालाच हे काहीतरी खतपाणी घातल्यासारखं नाही का? हा विचार आपण का करत नाही? बरं, हे काही पहिल्यांदा मन मनसेकडून घडतंय अशातला काही भाग आहे का? तर तशातलाही काही भाग नाही. ज्या ज्यावेळी राज ठाकरेंवर वेगवेगळ्या माध्यमातून काहीतरी टीका टिप्पणी होते, बऱ्याचदा मनसैनिकांच्या ज्या आहेत त्या काहीतरी हिंसक कृती, काहीतरी शिवीगाळ करणे, काहीतरी फोन वगैरे करणे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. मध्ये तर मी एकदा राज ठाकरेंना पत्र देखील लिहिलं होतं, फेसबुकवरच एक पत्र लिहिलं होतं की राज ठाकरेंची फक्त मिमिक्री केली म्हणून एवढी चिडचिड झालेली होती. मला हा प्रश्न पडतो की राज ठाकरेंसारखं नेतृत्व हे संविधानाच्या कक्षेमध्ये येत नाही का? जर राज ठाकरेंची कुणी मिमिक्री केली तर मला असं वाटत नाही व्यक्तिशः की राज ठाकरेंना कुठल्याही पद्धतीचा राग येईल. राज ठाकरे स्वतः एक कलाप्रेमी आहेत आणि त्यांना कलेची जाण देखील आहे, तर माझ्या मनामध्ये त्या बाबतीत तीळ मात्रही शंका नाही. मात्र कुणीतरी मिमिक्री केली, काहीतरी मीम्स बनवले, काहीतरी विनोदी काहीतरी प्रतिक्रिया दिली, लगेच काहीतरी ॲग्रेसिव्ह वगैरे होण्याची काही गरज आहे का? काही आवश्यकता नाही. आजच्या घडीला आपण पाहाल तर महाराष्ट्रामध्ये कित्येक असे नेते आहेत ज्या नेत्यांवर वेगवेगळ्या पद्धतीने टीका होते, त्याच्यामध्ये राज ठाकरे देखील आहेत. मग राज ठाकरेंवर टीका केल्यानंतर कोणाला तरी मारहाण करायची, काहीतरी गाडीवर फेकाफेकी करायची आणि मग काहीतरी बोलायचं की तुमची लायकी आहे का नाही, ह्या गोष्टी बरोबर आहेत का? हे जे काही सुपारी वगैरे काहीतरी फेकण्यात वगैरे आलं, या गोष्टीचं समर्थन नाहीच, कोणी अशा पद्धतीनं केलंच नाही पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या राजकीय परिप्रेक्ष्यातून मला असं वाटत नाही की या कुठल्याही कृतीचं समर्थन कोणी केलेलं आहे. मात्र कोणी मौखिक टीका केली तरी मनसैनिकांना जे आहे ती पटत नाही. आणि या गोष्टी झाल्यानंतर या गोष्टी राज ठाकरेंना ज्यावेळी समजतात, राज ठाकरे काही माध्यम न्यूज चॅनल वगैरे पाहत नाहीत अशातला काही भाग नाहीये, राज ठाकरे या सगळ्या गोष्टी पाहतात. मग राज ठाकरेंच्या ह्याच्यातून काय प्रतिक्रिया असतात का कधी? कोणी टीका केली तर त्याला मारा असा काही राज ठाकरेंचा आदेश असतो का मनसैनिकांना? हा देखील माझा प्रश्न आहे. तर राज ठाकरेंनी देखील मनसैनिकांना माझी अशी विनंती आहे की त्यांना सांगावं की कोणी जर संविधानाच्या कक्षेत राहून जर कोणी टीका करत असेल, कोणी जर आपल्याला प्रश्न विचारत असेल तर त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, त्यांना टीका करण्याचा अधिकार आहे.
फायनली तुम्ही ज्या काही गोष्टी करताय त्या कोणासाठी करताय? या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि या मराठी माणसासाठीच करताय ना. आणि जर तो मराठी माणूस, जर ही महाराष्ट्रातली जनता तुम्हाला काही प्रश्न विचारत असतील, तुमच्यावर काही टीका करत असतील, तुमच्यावर काही व्यंगात्मक काही लिखाण करत असेल, तुमच्यावर काही व्यंगचित्रही बनवत असतील, काही मीम्स बनवत असतील, मिमिक्री बनवत असतील, तर त्या गोष्टी तुम्ही खपून घेणार नाही का? हा माझा प्रश्न आहे. सर्वात शेवटी जाता जाता तुम्ही जे काही दोन हजार अठरा सालच्या पवार साहेबांच्या मुलाखतीचा जो काही रेफरन्स दिला, माझं पवार माझं पवार साहेबांच्या त्या विधानाला देखील समर्थन नाहीये. ते का नाहीये हे मी माझ्या व्हिडिओमधून जे आहे ते स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच मुलाखतीमध्ये आपण पवार साहेबांना एक प्रश्न विचारला होता.
महाराष्ट्राकडे पाहताना सर्वसाधारणपणे इतर जेव्हा आपण राज्यांमध्ये बघतो त्यावेळेला बंगाली माणूस एक रवींद्रनाथ टागोर म्हटलं की एकत्र होतो, पंजाबमधला एक माणूस गुरुनानक म्हटल्यानंतर एकत्र होतो. वेगवेगळ्या राज्यांमधले वेगवेगळे असे एक काही हुक्स आहेत की जिथे ही सर्व माणसं, सर्व समाजातली माणसं एक होतात. असा महाराष्ट्राचा हुक काय वाटतो आपल्याला की ज्याच्यातनं लोक एकत्र येतील?
छत्रपती शिवाजी हे नाव एक असं आहे.
तो प्रश्न आपण पाहिला की हा जो महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जाती जमातींना, जे काही पंथ असतील त्या सगळ्यांना जोडणारा एक दुवा कुठला आहे? तर पवार साहेब एका सेकंदाचाही विलंब न लावता ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज. आता पवार साहेबांनी दोन हजार अठरा साली तुम्हाला हे उत्तर दिलं होतं, मात्र दोन हजार अठरा सालानंतर तुम्ही किती वेळा ती टीका करताना पवार साहेबांना म्हणालात की पवार साहेब शिवाजी महाराजांचं नाव त्यांच्या भाषणामध्ये घेत नाहीत, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की मुसलमानांची मतं पडत नाहीत. मग हे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन समाजामध्ये फोडाफोडी करण्याचं आणि दुही माजवण्याचं काम नक्की करतंय कोण? हा प्रश्न माझा तुम्हाला आहे. कारण जर तुम्ही सगळ्यांना म्हणताय की तुम्ही समाज कशाला फोडताय, समाजामध्ये द्वेष कशाला पसरवताय, मात्र तो द्वेष पसरवण्यामध्ये तुमचं योगदान किती आहे हा विचार तुम्ही केलाय का? ज्यावेळी पवार साहेब स्वतः म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन अठरा पगड जाती आणि सर्व धर्मीय या महाराष्ट्रामध्ये एकत्र येऊ शकतात, हे तुम्हाला स्वतः समोरासमोर बसून ज्यावेळी पवार साहेब म्हणतात, त्याच्यानंतर देखील कित्येक मुलाखतींमध्ये, कित्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये, कित्येक भाषणांमध्ये तुम्ही बोलता की पवार साहेब जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत नाही. मग हे तुम्ही मुद्दाम करता का? या गोष्टी तुम्ही जाणीवपूर्वक करता का? हा देखील माझा प्रश्न आहे. शेवटी हा ज्याचा त्याचा राजकारणाचा प्रश्न आहे, कोणी कसं राजकारण करावं आणि कसं नाही. मात्र या राजकारणातून समाजामध्ये द्वेष जो आहे तो पसरता कामा नये, हीच आमची देखील कायम भूमिका राहिलेली आहे. आणि तो द्वेष जे जे लोक पसरवण्याचा प्रयत्न करतात महाराष्ट्रामध्ये, ज्या ज्या कुठल्या राजकीय पक्षांमधून, ज्या ज्या कुठल्या संघटनांमधून, त्याचा विरोध आम्ही नेहमीच करतो. तो संविधानाच्या कक्षेत राहूनच करतो आणि तो आमचा अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही इथून पुढे देखील बजावू. आजचा हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजल्या असतील, बरेचसे जे काही मुद्दे आहेत ते क्लिअर झाले असतील असं अशी मी अपेक्षा ठेवतो. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.